श्री स्वामी समर्थ. बऱ्याच ताईंचे असे प्रश्न होते की ताई तुम्ही देवी देवतांच्या मूर्त्या कशाने स्वच्छ करता किंवा त्या खूप चमकतात. तर बघा आपल्याकडे जी चंदन पावडर मिळते त्याने सगळे मी देवी देवता स्वच्छ करते. त्या चंदनाचा सुगंधसुद्धा खूप भारी आहे आणि सगळे देव चमकतात. कारण बघा पितांबरी खरखर अशी असते किंवा आपण केमिकलयुक्त काही प्रोडक्टना देव घासल्यानंतर काळेसुद्धा पडतात. त्यामुळे आपल्याकडची सुगंधी चंदन बॅग मिळते तुम्हाला एक, तर ती चंदन बॅग फक्त ऐंशी रुपयाला आहे. तर ऐंशी रुपयामध्ये तुम्ही एक दोन महिने तर देव स्वच्छ करू शकता. तर एवढी पावडर असते. तर चंदन पावडरचा सुगंध पण छान असतो आणि देवी देवतांना आंघोळ घातल्यावरती त्यांचं रूपसुद्धा असं तेजस्वी आणि खुलून दिसतं. तर बघा अशी ही चंदन पावडर असते सुगंधी, ऐंशी रुपयाला तुम्हाला पॅकेट मिळतं. तुम्ही ते सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमधून ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती ऑर्डर करा. तर बघा ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर आता बघा स्वच्छ केल्यानंतर किती चमकते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर बघा आता मी चंदन पावडर लावलेली आहे गणपती बाप्पांना आणि बघा आता स्वच्छ करते. तर बघा किती छान असे चमकतात देव आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो बरं का, नव्यासारखे अगदी दिसतात. श्री गणेशाय नमः, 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 श्री गणेशाय नमः. तर बघा गणपती बाप्पाची मूर्ती एकदम नवीन घेतल्यासारखी चमकते, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती बघा स्वच्छ केलेली आहे चंदन पावडरने. तुम्ही सुद्धा ही चंदन पावडर ऑर्डर करू शकता. खाली दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा आणि बघा नव्यासारखी मूर्ती चमकलेली आहे. तर ही चंदन पावडर खूप छान आहे. तसंच देवी देवतांना सुगंध पण छान येतो. तुम्हाला स्वतःला जर फेस पॅक बनवायचा असेल तरी सुद्धा तुम्ही ही यूज करू शकता. फक्त ऐंशी रुपयेमध्ये तुम्हाला मिळते. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. सगळे देव असे खूप छान असे बघा चमकतात आहे चमकतात आहेत, बघू शकता तुम्ही. खूप छान अशा चंदन पावडरने सगळे देव स्वच्छ होतात. तर बघा ही अशी चंदन पावडर मिळते स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तुम्ही ही सुद्धा सुंदर आहे आणि ह्याच्याने देव अगदी स्वच्छ आणि चमकतात बरं का. फक्त ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला ही चंदन पावडर घरपोच मिळते. तुम्हाला हवे असल्यास खालील नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तसंच बघा सगळ्या देवी देवतांना बघा असं माळ छोट्याशा मोत्याच्या बनवून घेतलेल्या आहेत. सगळ्या देवी देवतांना आपण ह्या माळ घालू शकतो. आणि हे जे मोती आहे ते खूप चांगल्या क्वालिटीचे आणि खूप छान, म्हणजे प्लॅस्टिक नाही आहे की जेणेकरून ह्याचे ह्या मोती जे आहेत त्याच्यात तुम्हाला ते प्लास्टिकचे जसं की ह्याचे टालफर वगैरे निघतात, कलर जातो, तसं नाही आहे. हे मोती एकदम चांगल्या क्वालिटीचे आपण देवी देवतांना माळ बनवण्यासाठी वापरतो. तुम्ही ह्या छोट्या छोट्या माळासुद्धा सगळ्या देवी देवतांना ऑर्डर करू शकता. तर बघा किती सुंदर असे देवांचे अभिषेक झाला आहे आणि सगळे देव बघा किती छान चमकते. दत्तगुरू, तसंच गणपती बाप्पा, स्वामी माऊली, अन्नपूर्णा आई, सगळ्या देवी देवतांची छान आंघोळ झालेली आहे. आणि स्वामींना सुद्धा आता वस्त्र घालायचे आहे, तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ बघायला मिळेल. तर बघा स्वामी कसे बसले, तर स्वामींना छान असं केशरी कलरचं वस्त्र घालणार आहे मी. ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाय नमो नमः, धनप्रदाय नमो नमः, विश्वजनन्ये नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाय नमो नमः, धनप्रदाय नमो नमः, विश्वजनन्ये नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाय नमो नमः. तर बघा स्वामींची अशी खूप छान अशी पूजा झालेली आहे. तुम्हाला तर सर्वांना दाखवलंच आहे की कसे देवी देवतांच्या मूर्त्या स्वच्छ आणि चमकतात. आणि प्रत्येक बघा सगळ्या देवी देवतांना अशी मोत्याची माळ घातलेली आहे आज, कारण आज प्रभू श्रीमा श्रीरामांचं आगमन आहे अयोध्यामध्ये. तसंच बघा माता लक्ष्मीची खूप सुंदर अशी सेवा झाली, गणपती बाप्पा, त्याच्यानंतर बघा भगवान विष्णू, माता लक्ष्मी, आई तुळजाभवानी आणि ज्योतिबा. त्याच्यानंतर बघा दत्तगुरूंची पण छान अशी सेवा झालेली आहे. दत्तगुरूंसाठी बघा खूप छान असं आसन, म्हणजे आपल्याला हा पाट मिळतो बरं का, उडनचा आहे, तुम्ही तो सुद्धा आपल्याकडं घेऊ शकता. खूप सुंदर असा हा पाट आहे. त्याच्यावरती बघा छान असे लोड छोटेसे मोत्याचे आहेत. ही मोत्याची माळ आणि रुद्राक्ष दत्तगुरूंनी घातलेली आहे. खूप गोड दिसते रूप दत्तगुरूंचं. तसंच बघा छान अशी गाय आहे आपल्या देवघरामध्ये. तर स्वामींनी बघा खूप सुंदर, स्वामींनी सुद्धा खूप सुंदर अशी शॉल घातलेली आहे. स्वामींनी बघा छान अशी मल्हारी पगडी सुद्धा घातलेली आहे. खूप गोड दिसत आहेत माऊली. हे बघा स्वामी माऊलींचं रूप अगदी असं खुलून आलेलं आहे. तसंच बघा माता लक्ष्मीचा हा फोटो बऱ्याच त्यांनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे, अवेलेबल आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. छोट्या साईजमध्ये आहे, ह्याच्यामध्ये मोठा साईजसुद्धा तुम्हाला मिळेल. तर बघा कलश पूजनसुद्धा झालेलं आहे. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सगळ्यांनी आज बघा दीपोत्सव साजरा करायचा आहे. मी सुद्धा घरामध्ये पणत्या वगैरे लावणार आहे.
त्याचा पण व्हिडिओ काही वेळामध्येच तुम्हाला बघायला मिळेल. तसंच जय श्रीरामांची रांगोळी किंवा ज्यांच्याकडे श्रीराम मंदिराचा रांगोळी साचा आहे त्यांनी अवश्य तो साचा आज छानपैकी रांगोळी काढून त्याचीसुद्धा पूजा करा. म्हणजे आपण प्रत्येकजण अयोध्येमध्ये जाऊ शकत नाही, पण आपण इथं बसूनसुद्धा श्रीरामांची पूजा करू शकतो. आणि खूप सुंदर असं बघा स्वामींनासुद्धा श्रीरामांचं लुक द्यायचं होतं, पण स्वामींच्या मूर्तीला काही कलर्स वगैरे चालत नाहीत म्हणून नाही दिले मी. आणि खूप काही छान असं स्वामींना सजवायचं होतं, पण बघू वेळ भेटला तर दुपारी एकदा स्वामींना अजून सजवायचा प्रयत्न करेल. पण काय होतं कधी कधी माऊलींना एकदा सजवलं की नंतर कसं आपलं हातबोट इकडं तिकडे लागतं, आंघोळ केली की पहिली पूजा असते, त्यामुळे स्वामींना हात नाही लावू शकत. त्याच्यामुळे कधी कधी बघा असं वाटतं की निवांत स्वामी माऊलींना चांगलं रूप द्यावं, सजवावं, पण त्याच्या पूजा झाली की त्याच्यानंतर स्वामींना नाही हात लावू वाटत. तर सगळ्या ह्या माळा ज्या दिसत आहेत तुम्हाला ह्यासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्या ताईंना घ्यायच्या आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे बघा आपले छोटेसे गोंडूसे स्वामी माऊली. तसंच बघा दत्तगुरूंची सुद्धा छान अशी सेवा केलेली आहे. ज्या ताईंना दत्तगुरूंची सुद्धा मूर्ती बऱ्याच ताईंनी आपल्याकडं घेतलेली आहे, तर दत्तगुरूंच्या सुद्धा सेवेचा खूप फरक पडतो, हे बऱ्याच ताईंना अनुभवसुद्धा आहे आणि माहितीसुद्धा आहे. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.